खरं तर अ, tuljapur देवस्थानाला अगदी सुरुवातीला या ठिकाणच्या काही लोकांनी गैरसमजातनं मंदिरात ड्रेस कोड लागू करण्याला विरोध केला होता आणि हेच नेमकं कारण ठरलं की महाराष्ट्रामध्ये अनेक मंदिरांमध्ये ड्रेस कोड लागू झालाय. हिंदूंच्या मंदिरामध्ये तिथलं पावित्र्य जपण्यासाठी, तिथल्या प्रथा परंपरांचं पालन करण्यासाठी जर ड्रेस कोड अर्थात वस्त्रसंहिता लागू केली जात असेल तर याला विरोध कशासाठी हवाय? आज मंदिरातलं प्रशासन स्वीकार करतंय, त्या ठिकाणचे पुजारी पुरोहित स्वीकार करता आहेत आणि सामान्य भक्तगण स्वीकार करतो आहे. त्यानंतर ज्या ज्या पत्रकार परिषदा झाल्या, मी पत्रकार बंधूंना सुद्धा सांगितलं की तुमच्या प्रेस कॉन्फरन्सच्या नंतर जी बातमी लावली त्या बातमीच्या खालच्या कमेंट्स पहा. मी नव्वद टक्के नाही म्हणत, नव्याण्णव टक्के लोकांनी प्रतिक्रिया दिल्या की ड्रेस कोडचं स्वागत केलेलं आहे. त्यामुळं तुळजापूरला मंदिरामध्ये ड्रेस कोडला विरोध झाल्यानंतर त्यातनं लोकांनी ठरवलं की मंदिरांसंदर्भातला धार्मिक निर्णय घेण्याचा अधिकार, ड्रेस कोड संदर्भातला निर्णय घेण्याचा अधिकार ना प्रशासनाला आहे, ना कुठल्या मीडियाच्या लोकांना आहे, ना अन्य कोणाला. याच्यामध्ये तो अधिकार सर्वस्वी पुजारी, पुरोहित आणि मंदिरांच्या विश्वस्त यांना आहे. याच्यातूनच नागपूर या ठिकाणी पहिली प्रेस कॉन्फरन्स झाली, सत्तावन्न मंदिरात ड्रेस कोड लागू झाला आणि आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जवळजवळ साडेपाचशेहून अधिक मंदिरांमध्ये ड्रेस कोड लागू झालेला आहे. त्याचं मूळ कारण ठरलं तुळजापूरचा विरोध.
तुळजापूरमध्ये ड्रेस कोड लागू व्हावा याची काय मागणी करणार?
आणि या संदर्भात आत्ताचे जे या ठिकाणचे मंदिराचे अध्यक्ष आहेत त्यांना सुद्धा आम्ही दोन महिन्यापूर्वी भेटून निवेदन दिलेलं आहे की जरी सरकारीकरण झालेलं असलं तरी त्या ठिकाणच्या मंदिरातल्या प्रथा परंपरांचं पालन केलं गेलं पाहिजे आणि tuljapur मंदिरात ड्रेस कोड लागू झाला पाहिजे. त्यांनी आम्हाला आश्वासन दिलेलं की आम्ही लवकरच या संदर्भात बैठकीत हा विषय घेतो आणि tuljapur मंदिरात सुद्धा या संदर्भात आम्ही ड्रेस कोड लागू करण्याचा विचार त्या बैठकीअंती घेऊ असं आम्हाला तिथल्या तहसीलदारांनी आम्हाला सांगितलं.